मी नॉमिनेशनचा आणि जान्हवीचा काय संबंध?
अख्ख्या अख्ख्या ग्रुपच्या अख्ख्या
कारण की तुला तुझ्या टीम मध्ये
मी
ग्रुप
जान्हवी हवी होती.
माझं नाव वाचवायचं नाही का?
तुला जान्हवी
ग्रुपच्या अख्ख्या
मी माझं नाव वाच
तुझ्या टीम मध्ये हवी होती.
भाकरीचे चार तुकडं तत्कुर तत्कुर केलं नाही आम्ही.
मग तू अंकिताला ॲज your best friend मनवायला हवं होतं की जान्हवीला नको करू नॉमिनेट.
हां, तिथं हिनं थांबली असती ना तर तू येणार होतीस हे आम्हाला माहीत होतं काय. पण तिनं काय केली ते अख्खं घर अजून वेळ असतो आपल्याकडं.
मग तू तू मला म्हटलं ऑब्व्हियसली, कारण की तू मला म्हटला होता, कारण की तू मला म्हटला होता तुला जान्हवी तुझ्या ग्रुपमध्ये हवी आहे.
मी जान्हवीला वाचू, मी नाही वाचू, तिचं डिसिजन आहे ते, माझं मी बघीन, त्या गोष्टीला वेगळं आहे.
तू असं तू असं काय काय म्हणून ठेवलंयस ते एकदाच
अगं सहा
अगे बाई, तू
उत्तर दे.
दिवस तर बघ ना, सहा दिवस.
आता ना मा- तुला आता थोडस तरी तू समज या गोष्टीला.
नाही समजले, पण ती नाही,
तू परत माझ्यावर येऊ नको. ती बोलून गेली आणि तू माझ्यावर येत जा.
ती प्रत्येक वेळेला येऊन येऊन घेऊन नाही बसत.
मग तिचं कशाला घेऊन बसते तू? स्वतः काय केलंस ते तर बघ आता.
मी बोलले, मी माझं बरोबर केलंय.
तो तुला वाटतं ना, मग तू आमच्यावर येऊ नको.
मी नाही आले, ती आता बोलून गेली ते सांगितलं मी तुला.
आम्ही पण बरोबर करतोय आमचं. मी तुला तेच सांगतोय, ते आणि मी तिचं मी आणि ती बघून घेऊ, तू मग माझ्यावर येऊ नको.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.